नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कोणाचा चांगला विचार करता तेव्हा त्याला आयुष्यभर खुश पाहायला आवडतं, तर याचा अर्थ तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करता. जेव्हा तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये असता तेव्हा तुमचं दिमाग कमी काम करतं. एका अध्ययनानुसार सुंदर चेहरा परफेक्ट बॉडीचा तुलनेत खूप जास्त आकर्षक असतो. जर तुम्ही तुमच्या मित्रासोबत असाल तर तुम्ही नॅचरल स्पीडने चालता, पण आपण जर आपल्या प्रेमीसोबत असेल तर आपण हळूहळू चालतो. असं म्हटलं जातं की कपल दिवसभरात 10 मिनटं जरी हसी मजाक केला तर ते खुश राहतात, त्यांचा दिवस आनंदाचा जातो. 90% पुरुष I love you म्हणून प्रेम व्यक्त करतात. यात महिलांचा आकडा 10% आहे. सामान्यतः सुरुवात पुरुषच करतात. जीवनात प्रेमाची एक वेगळीच व्हॅल्यू असते.
जर कोणाच्या आयुष्यात प्रेम नसेल तर ते एकटेपणाचा शिकार होतात. प्रेम व्यक्तीच्या दिमागात एक अशी जागा बनवतं, त्याला परमसुखाची अनुभूती होते. फिलिंग्स त्याची त्याच प्रकारे होतात जसं नशा केल्यावर होते. जर एखादी व्यक्ती रोज रोज स्वप्नात येत असेल, तुमच्याशी बोलत असेल तर समजून जा तो व्यक्ती तुम्हाला खूप मिस करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आपला चॅनल नवीन आहे तर असाच सपोर्ट करत राहा.